नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. आमच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीच्या 20 उमेदवारांची यादी जाहीर झाली आहे, पण अद्याप AMRAVATIतून उमेदवार जाहीर झाला नाही. AMRAVATIतून महायुतीतून लढण्याची नवनीत राणांची इच्छा आहे, पण राणा यांनी भाजपच्या चिन्हावर लढण्याची अट भाजपने घातल्याची माहिती आहे. त्यामुळे राणा आपल्या युवा स्वाभिमान पक्षाच्या कार्याध्यक्षपदाचा राजीनामा देण्याची शक्यता आहे. त्यानंतर त्यांना भाजपकडून उमेदवारी मिळणार आहे. ब्युरो रिपोर्ट, MB news, महाराष्ट्राची बातमीपत्र, AMRAVATI.